हॅलो मित्रांनो, मला पण असं बऱ्याच दिवसापासून वाटत होतं की माझाही जर बोर राहिला असता तर मी पाण्याचा सदुपयोग केला असता, थेंबा थेंबाचा उपयोग केला असता आणि सोनं पिकवलं असतं काळ्या मातीतून. आणि होय मित्रांनो, आज माझा बोरिंग झाला आहे आणि आज मोटर टाकली जात आहे. मला फार आनंद वाटतो मित्रांनो. मित्रांनो, माझ्याकडे अति अल्प पैसा होता, पण मी बोरिंग केला, हिंमत केली आणि देवाने मला पंचेचाळीस फुटावर पहिली नस दिली आणि एकशे पंचावन्न फूटमध्ये माझा संपूर्ण बोरिंग पूर्ण झाला. एकशे पंचावन्न फुटामध्ये आज लोकांना साडेतीनशे सहाशेपर्यंत काही वेळेस पाणी सापडत नसतं, पण मला तर देवाने एकशे पंचावन्न फूटपर्यंत भरपूर पाणी दिलं आहे. त्या देवाबाचे मी आभार मानतो. काळ्या काळ्या मातीतून मीही सोनं पिकवेन, पोराबाळांना चांगली चांगली कपडे घालेन. हा बोर तर केला मित्रांनो, पण मोटर टाकण्यासाठी माझ्याकडे अजिबात पैसे नव्हते. तेव्हा आला माझ्या काकांचा मुलगा निलेश जिवल्या गावित. होय मित्रांनो, माझ्या काकांचा मुलगा निलेश जिवल्या गावित, राहणार मोहनपाडा, याने मला मदत केली. तो आला मदतीला धावून. होय अनिल भाऊ, मी तुला मोटर देतो, माझ्याकडे आहे पडलेली. आणि त्याने मोटर दिली आणि आज त्याने दिलेली मोटर मी टाकलेली आहे. मित्रांनो, आजच्या जमान्यात या जगात लाखात एखादा असा मित्र. आजच्या या स्वार्थी जगामध्ये एखादा भाऊ किंवा एखादा मित्र बोराची मोटर मोफतमध्ये टाकू देणे सापडणे फार मुश्किल आहे. आणि होय, सापडणारच नाही, कोणी सापडणारच नाही. आज भाऊ भावाला पाणी देत नाही आणि काही काही ठिकाणी वडील मुलाला पाणी देत नाही किंवा मुलगा वडिलांना पाणी देत नाही, असंही माही मी पाहिलेलं आहे. तेव्हा माझ्या काकांचा मुलगा निलेश जिल्हा गावित याचं मी मनापासून आभार मानतो.
आणि जिवल्या काका आणि निलेश यांचं मी मरेपर्यंत ऋणी राहीन, माझा परिवार ऋणी राहील. त्यांनी केलेली ही मदत मी कधीही विसरणार नाही, मरेपर्यंत विसरणार नाही. मित्रांनो, कोणी अडचणीत असेल तर असंच आपणही मदत करा, कारण मदत करून पुण्य लाभतं. काही शेतकऱ्यांची, काही लोकांची ओरड असते, लाख रुपये लागतात बोर करण्यासाठी, लाख रुपये लागतात. हे मी खोटं ठरवलं आहे मित्रांनो. लाख रुपये नाही, फक्त पन्नास हजार रुपये जरी असले तरी बोर होऊ शकतो. दुसऱ्या वर्षी तुम्ही मोटर टाकू शकता ना. आणि हो, पाणी तपासणारे कारीगर सेम्या गावित पिंपळा आणि राजू गावित पाटीबेडकी यांचंही मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी पाणी तपासलं आणि माझ्या शेतात माझ्या बोरला भरपूर पाणी लागलं. तेही मी विसरू शकणार नाही, त्यांचाही मी ऋणी राहीन. आपणही जर बोर करू इच्छित आहात तर जरूर सेम्या गावित पिंपळा आणि राजू गावित पाटीबेडकी यांना जरूर बोलवा पाणी तपासणीसाठी आणि बोर करा. धन्यवाद.
The rhythm that I like. I wanna take your body higher. I wanna take it to the sky. Take it to the sky. I wanna take it to the sky. I wanna take it to the sky.